भगतसिंग हे भारतातील एक महान क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म पंजाबमधील बंगा या गावी 28 सप्टेंबर 1907 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सरदार किशन सिंग व आईचे नाव विद्यावती कौर हे होते. त्यांचे वडील किशन सिंग व काका अजित सिंग हे स्वातंत्र्यलढ्यात असल्यामुळे भगतसिंग यांच्या मनात देशभक्तीची ओढ निर्माण झाली. वयाच्या 14व्या वर्षी ते क्रांतिकारी चळवळीमध्ये सामील. त्यासाठी त्यांनी घरदाराचा त्याग केला. 23 मार्च 1931 साली 23 मार्च 1931 साली भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू लाहोर येथे फाशीची शिक्षा देण्यात आली.